तारामती रामनगर, जालना जिल्हा. हां, आमटे. आत्ता आलतो पाय ध्यानात गेला आता. राजा आराधी झाला, भगवा झेंडा दिला बाय त्याला. शिवाजी राजा आराधी झाला, भगवा झेंडा दिला बाय त्याला. भगवा झेंडा रायगड किल्ल्यावरी ग, तुळजा भवानी नांदती डोंगरावरी ग. भगवा झेंडा रायगड किल्ल्यावरी ग, तुळजा भवानी नांदती डोंगरावरी ग. शिवाजी राजा आराधी झाला, टोपी झगा द्याला बाय त्याला. शिवाजी राजा आराधी झाला, टोपी झगा दिला बाय त्याला. भगवा झेंडा रायगड किल्ल्यावरी ग, तुळजा भवानी नांदती डोंगरावरी ग. भगवा झेंडा रायगड किल्ल्यावरी ग, तुळजा भवानी नांदती डोंगरावरी ग. शिवाजी राजा आराधी झाला, ढाल तलवार दिली बाय त्याला. शिवाजी राजा आराधी झाला, ढाल तलवार दिली बाय त्याला. भगवा झेंडा रायगड किल्ल्यावरी ग, तुळजा भवानी नांदती डोंगरावरी ग. भगवा झेंडा रायगड किल्ल्यावरी ग, तुळजा भवानी नांदती डोंगरावरी ग. शिवाजी राजा आराधी झाला, माळ परडी दिली बाय त्याला. शिवाजी राजा आराधी झाला, माळ परडी दिली बाय त्याला. भगवा झेंडा रायगड किल्ल्यावरी ग, तुळजा भवानी नांदती डोंगरावरी ग. भगवा झेंडा रायगड किल्ल्यावरी ग, तुळजा भवानी नांदती डोंगरावरी ग. शिवाजी राजा आराधी झाला, लिंबू नारळ लिंबू दिले बाय त्याला. शिवाजी राजा आराधी झाला, लिंबू नारळ दिले बाय त्याला. भगवा झेंडा रायगड किल्ल्यावरी ग, तुळजा भवानी नांदती डोंगरावरी ग. भगवा झेंडा रायगड किल्ल्यावरी ग, तुळजा भवानी नांदती डोंगरावरी ग. शिवाजी राजा आराधी झाला, फूल प्रसाद द्याला बाय त्याला. शिवाजी राजा आराधी झाला, फूल प्रसाद द्याला बाय त्याला. भगवा झेंडा रायगड किल्ल्यावरी ग, तुळजा भवानी नांदती डोंगरावरी ग. भगवा झेंडा रायगड किल्ल्यावरी ग, तुळजा भवानी नांदती डोंगरावरी ग.